संजय आणि अंजली एका छोट्या गावात शेतमजुरीचे काम करायचे, पण काही दिवसांपासून त्याला आपल्या पत्नीवर संशय येत होता. याचं कारण असं होतं की दिवसभर शेतात काम केल्यानंतर शारीरिक थकवा दूर करण्यासाठी संजय आणि त्याचा मित्र रवी हे दोघे दारू प्यायला बसले होते. बोलता बोलता अचानक रवीने संजयला सांगितले की त्याने एकदा अंजली आणि सूरज यांना शेतात जाताना पाहिले होते आणि दोघांबद्दल काही गोष्टीसुद्धा त्याने ऐकल्या होत्या. पण संजयने त्याच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले, कारण की त्याचा आपल्या पत्नीवर खूप विश्वास होता. पण सत्य तर वेगळंच होतं. अंजलीला सूरज खूप आवडायचा. बोलता बोलता मैत्रीचं रूपांतर प्रेमात कधी झालं हे त्यांना कळलं नाही. हळूहळू त्यांच्यात अनैतिक संबंध निर्माण झाले. एकमेकांना भेटण्यासाठी ते एकही संधी सोडत नव्हते. जेव्हा कधी संजय दारू ढोसून गाढ झोपेत असायचा, तेव्हा तीच संधी साधून अंजली शेतात जाऊन सूरजला भेटायची आणि ते दोघे आपली कामतृप्ती पूर्ण करायचे. पण एके दिवशी आपली पत्नी अंजली आणि सूरज यांना भेटताना संजय याने रंगेहात पकडले. तेव्हा त्याने आपल्या पत्नीला खूप मारहाण केली आणि यापुढे त्याला कधी न भेटण्याची धमकी दिली. पण काही दिवस तर खूप चांगले गेले, पण प्रत्यक्षात मात्र वेगळेच नाट्य घडत होते. ती अविवाहित तरुण सूरजच्या प्रेमात पडली होती. त्याचा तारुण्याचा जोश तिला आवडत होता. पतीपेक्षा तिला सूरजमध्येच जास्त रस होता. त्यामुळे आपल्या पतीचा विश्वासघात करून ती सूरजच्या बाहुपाशात शिरली. त्या दोघांचे अनैतिक संबंध भलतेच जोमात चालले होते. मी त्यातली नाही असे दाखवत ती आपल्या पतीच्या मागे लपून छपून प्रेमाचा खेळ चालू केला होता. पण त्या दिवशी असे काही घडेल याची कल्पना कोणालाच नव्हती. नेहमीप्रमाणे अंजली आणि संजय आपल्या खोलीत गाढ झोपले होते. पहाटे अंजलीला लवकर जाग आली. तिने पाहिले की तिचा पती अजून गाढ झोपेत आहे. कामाने थकून गेलेला आपला पती काही उठणार नाही अशी तिला खात्री पटली आणि याच संधीचा फायदा घेत ती उठली आणि नेहमीप्रमाणे दबक्या पावलांनी कसलाही आवाज न करता घराबाहेर पडली आणि शेतातील ठरलेल्या ठिकाणी पोचली. तिथे तिचा प्रियकर सूरज अगोदरच तिची वाट पाहत होता. हा त्याचा नित्यक्रम होता. त्याने लगेच तिला जवळ घेतले. काही वेळातच कार्यक्रम आटोपून दोघेही हसत खिदळत गप्पा मारत बसले. इकडे अंजलीचा पती संजय याला जाग आली. त्याने आपल्या बाजूला पाहिले तेव्हा त्याला अंजली कुठे दिसली नाही. आपली पत्नी कुठे गेली? त्याला आधीच आपल्या पत्नीच्या चारित्र्यावर संशय होता. आधीच त्याने आपल्या पत्नीविषयी चर्चा ऐकली होती, पण आपली पत्नी एवढ्या पहाटे तिच्या प्रियकराला भेटायला गेली असेल असे त्याला स्वप्नात सुद्धा वाटले नव्हते.
त्याने बाथरूममध्ये जाऊन पाहिले, पण तिथे ती दिसली नाही. रात्री ती कधी उठून गेली, कोणाकडे गेली, रात्रभर काय काय केले असेल या विचाराने तो सैरभैर झाला. तडक तो नजीकच्या शेतात गेला. त्याने तिथे एका पुरुष आणि महिलेचा हसण्या खिदळण्याचा आवाज ऐकला. तसा तो त्या दिशेने गेला. समोर आपल्या पत्नीचे आणि सूरजचे अश्लील चाळे पाहताच त्याच्या तळपायाची आग मस्तकात गेली. ते दोघेही संजयला पाहून हादरले. त्यानंतर संजय आणि सूरजमध्ये धराधरी झाली. अंजलीने आपला प्रियकर सूरजला वाचवण्याचा खूप प्रयत्न केला, पण संजयच्या डोक्यात जणू सैतान शिरला होता. त्याने आपल्या जवळील धारदार कुऱ्हाड काढली आणि मागचा पुढचा विचार न करता सूरजच्या डोक्यात एकच घाव घातला. त्या क्षणी सूरज कुऱ्हाडीच्या एकाच घावात जागीच ठार झाला. सूरजला वाचवताना झालेल्या झटापटीत अंजलीच्या गळ्यातील मंगळसूत्र आणि पायातील पैंजण तिथेच पडली आणि ही गोष्ट तिच्या लक्षात आली नव्हती. सकाळी शेतावर कामासाठी आलेल्या लोकांनी रक्ताच्या थारोळ्यातील सूरजचा मृतदेह आढळला. लागलीच ही गोष्ट तालुक्यातील पोलिसांपर्यंत पोहोचली. घटनास्थळी पोहोचल्यावर त्यांनी बारकाईने पाहणी केली. पोलिसांच्या दृष्टीने तो अनोळखी होता. त्याच्या डोक्यावर धारदार शस्त्राने जबर वार केल्याचे दिसत होते. त्याच्या शेजारीच मंगळसूत्र आणि पायातील पैंजण त्यांना आढळून आली. याचाच आधार घेत पोलिसांनी पुढील तपासाला सुरुवात केली. तेव्हा त्यांना शंका आली की जरूर या ठिकाणी एक महिला सुद्धा हजर होती. आजूबाजूच्या परिसरात चौकशी केल्यानंतर त्यांना आढळून आले की तो मृतदेह हा सूरज नावाच्या एका युवकाचा होता. पोलिसांनी खूप चौकशी केली तरी त्यांना गुन्हेगार सापडला नाही. पण त्यांना ही माहिती मिळाली की ज्या दिवशी सूरजचा मृत्यू झाला त्या दिवसापासून अंजली आणि संजय बेपत्ता होते. त्यामुळे पोलिसांना त्यांच्यावर संशय अजूनच वाढला. तसेच ज्या शेतामध्ये तो मृतदेह आढळला तेथील काही मजूर महिलांकडून अशी माहिती मिळाली की ते पैंजण आणि मंगळसूत्र हे त्या परिसरातील राहणाऱ्या अंजलीचेच होते. जेव्हा महिला पोलिसांच्या मदतीने तिची सखोल चौकशी केली असता तिने सर्व घटनाक्रम सांगितला. कसे तिने आपल्या पतीला अंधारात ठेवून सूरज नावाच्या युवकासोबत प्रेमसंबंध जुळवले आणि तिच्या नवऱ्याला तिच्यावर संशय आल्याने त्याने तिच्या प्रियकराचा खून केला. अखेर पोलिसांनी संजय याला आपल्या ताब्यात घेतले. मित्रांनो, समाजात अशा कित्येक घटना घडतात की पती पत्नीला किंवा पती पत्नीला अंधारात ठेवून धोका देऊन त्यांच्या मागे असे कृत्य करतात. त्यामुळे त्यांचे आयुष्य उद्ध्वस्त होतात. पती पत्नीने एकमेकांशी निष्ठावान राहिले पाहिजे, जेणेकरून अशा घटना घडणार नाही.